Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Jalgaon जिल्ह्यात चौपदरीकरण म्हणजे महामार्गाचे काम जोमाने सुरू आहे. यात अनेक सुधारणा डांबरीकरण करण्या अगोदर या केल्या जात आहे आणि यातच योग्य त्या ठिकाणी भल्या मोठ्या पाईपलाईन टाकून जोडणीही केलेली आहे. परंतु या पाईप जोडणीच्या वेळेचा निष्काळजीपणाचे दृश्य आज समोर आले आहे. साकेगाव जवळ अशाच भल्या मोठ्या पाईपची जोडणीही केलेली होती, परंतु या पाईपची जोडणी व्यवस्थित न केल्यामुळे आज दुपारच्या वेळेस अचानकपणे पाईपलाईन लीक होऊन पाण्याने आपला रुद्र अवतार या ठिकाणी दाखवला आहे. या पाईपमधून भल्या मोठ्या पाण्याच्या मुसंड्या या बाहेर फेकल्या जात होत्या. जवळजवळ पाच ते दहा फुटाच्या उंचीपर्यंत पाण्याच्या धारा या उडत होत्या. त्यामुळे संपूर्ण रस्त्यावरती लाखो ते हजारो लिटर पाणी वाहत होते आणि या वाहत्या पाण्यामधूनच महामार्गावरून गाड्या प्रवास करताना दिसत होत्या. तर काही नागरिक या पाण्याचे दृश्य आपल्या कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. या पाण्याचा जोर जर अजून वाढला असता तर सरळ जमिनीमध्ये पुरलेली पाईपलाईन ही वर उडाली असती किंवा या ठिकाणी एखादी दुर्घटना तरी घडली असती. संपूर्ण पाणीचा तांडव हा एक तासापासून या ठिकाणी सुरू होता. त्यानंतर हा पाण्याचा प्रवाह बंद करण्यात आला. ऐन उन्हाळ्याच्या आणि दुष्काळाच्या काळात लाखो हजारो लिटर पाणी वाहिल्याने नागरिकांमध्ये संताप दिसत होता. परंतु आता हे चौपदरीकरणाचे काम पूर्ण होईपर्यंत अशा कित्येक घटनांना समोर जावे लागणार आहे किंवा नाही हे बघणे आता मुख्य ठरणार आहे.